असती काय कुठं सून?
नाही तर तुझा बघते. तू जाऊ नको, थांब, चहाच कर, नाही जीवन जा.
कशाला बाया, ही तोंडा वाजून हाणीन चिया फी फेकून तर पोळण बिळण मला.
जीवन जा तुला. मी हिच्याकडून जेवण घेत असते आणि चहा करून घेत असते. हिने पाणी फेकलं ना, आपल्या दोघी गप्पा मारीत बसल्या हो, हिच्याकडून उलट जेवण तुला करून बनवून जेवून जा.
मी करतच नाही की.
तुझी जाऊ नको.
अगं चियाचा तपास,
बनवून जा.
करी करीत नाही.
हा.
चांगलं बघत आहे ना तुला मी.
चियाचा तपास
नाहीच मी करत नाही.
करीत नाही.
नाही तर जेवण कवा घालायची ही बाई?
घरचं बी काम उरका ना, बाहेरचं बी काम नाही.
हा, बोलत्यात ती बोलत्यात आणि अजून मी काय म्हणले बया, वा रे वा.
ए तिकडं ती तुझ्या सासूला बोलत तसं मला बोलू नको.
बघ किती वाकडं तोंड करू करू बोलती, मला बी तुला बी. आहो, काय करावं आता हिला?
आमच्या सुना तुझ्या म्हणे अवसर नाहीत बाई असल्या.
माहित आहे की मला कशा येते
बघ तोंड,
हा,
ती.
बघ तोंड आहे का कसं होत आहे तोंड? आहो,
तर तसलं काय मुंड उचल्यावानी बाय,
हा किती वळण उधाट आहे,
राहू द्या,
लयच उदाट.
किती उधाट वळण आहे. काय पदरात पडलंय बाया आमच्या, काय सांगायचंय.
माझंच उधाट आहे अजून.
आहो, हा तो किती भुनभुन.
अगं ही आईचं संस्कार आहे इथं, तू जरा ध्यान देत जा.
आईचं आईचं आईचं. अगं काय करायचं, माझ्या नवऱ्यानी गेला पळू पळू ह्यांच्या दारात.
माझ्या आईकडे जायचं नाही बरं का.